ए दलिंदर, तुला इकडंच ये म्हणतोय की मी, परत माझं तोंड खवळू नको तू. हा.
काय झालं?
काय झालं म्हणजे काय झालंय तेच सांगणार आहे की. कशाला आली मग? बापाला आईला माझ्या सगळं हाय, माणसं नाही. माणसं नाही तर तू माणूस तिथंच राहायची होती की मग कायमची. हा, मला बघवत नाही काय व्हिडिओत बोलती तू?
कायमचे राहणार.
हा.
बघा की तुम्ही ब- सकाळी व्हिडिओ बनवलेला.
मग मग बनवलंयच मी जायचं नाही म्हणून.
हा. कामाच्या बाया यायच्या आधी तर आलाव का नाही?
हा, कामाच्या बायाला यायच्या आधी आली.
उद्यापासून गेल्यावर मग
तिथं आई बापाजवळ जाऊन व्हिडिओ बनवली ना तू. हा, माझ्या आई बापाला सगळं हाय, मा शेत हाय, जे सी बी हाय, ट्रॅक्टर हाय.
हं, बनवली.
आणि तिथं आता तिथंच तू जिथं त्या पोरीला बसवत होती, औषध हाय म्हणून बोलली स्वतःच्या तोंडानं, तिथं औषधाच्या बाटल्या पडलेल्या, ती विहीर, आणि तू निर्लज्ज बाई त्या पोरीला सरळ म्हणती वय थांब, त्या पोरीसमोर सरळ म्हणती का विहिरीत मासे आहे ते, म्हणजे ती परत मासे पकडायला जावी म्हणून काय.
जेसीबी आहे का? हं. इरी तेव्हा. हा. ते आम्हाला तेवढं वेळ लागलाय.
हा.
तिथं पाच जण काय असं.
त्याला माशाचं वेळ आहे.
कस पंधरा वेळेस तर एका व्हिडिओत तेच बोलत होती.
माशा माशाचं वेळ आहे त्याला.
काय बोलत होती रे आर्यन ती? इकडे ये.
ते तिथं मासे आहे त्याच्यात.
त्या माशाचं नाही म्हणत मी, त्या माशाला लागू दे तिकडं काडी, ते नाही.
हं.
अं, माझ्या आई बापाकडं
सगळं आहे पण माणसं नाही काम करायला.
हा, मग माणूस तिथंच राहायची होती तू असं काम करू लागायला.
काय गे काम करू आलं नाही का? सगळ्याच्या आधी तर आला. आली का बाय अजून?
हा,
पाच वाजता का आला का नाही घरी?
मग तिथं बा बिगर बायाचं गाव आहे का ते? म्हणजे बा माणसं भेटत नाही ते कामाला, इथूनच जावं लागतंय तेव्हा तिथलं काम होतंय.
अरे आजारी पडली.
बघवत हा, किती हजारी पडली बघवत नाही म्हणन हेन तेन.
हम्म. जगात आहे की.
हा, निर्लज्ज कुठली.
आणि तेवढं मी बोललीच नाही. अं, बघत नाही कोण म्हणलंय?
हा, तिथंच
आर्या.
बघितलं का?
औषधाच्या बाटल्या पडलेल्या त्या बागेत सगळ्या.
हा, या लागलाय का तेवढं बाटली जवळ जाऊ द्यायला?
हा, तर आता तू काम करत होती म्हणती आम्ही चौघ पाच जण राखण आहे पोरीकडं. चौघ पाच जण तुम्ही काम करायला सोडून तिला राखणच होता वाटतंय.
आणि टूल कशाला आहे त्याला? एक सेपरेट टूल होता बसायला.
सेपरेट टूल होता बसायला, तिथंच विहिरीजवळ बसवून करून सकाळी सकाळी माग माग सकाळी माग माग मी अडवतोय आणि पुढं पुढं पळती काय गाडीवर.
काय? हा, हिरी जा हिरी काढायला आलती. हा, मग काय तुला?
व्हिडिओ काढलाय की मी, तो व्हिडिओ याला जॉईंट करणार आहे मी.
हा.
लास्टला कशी पळाली ती.
कशी पळाली बोलून गेली.
हा, आणि परत अजून उद्या येणारच असेल, जाणार असशील अजून. माणसं नाहीत ना माणसं,
हं.
जा अजून उद्या.
एवढा पण बोलायचं नसतंय.
हा, आ काय काय बोलली, दिवस जातीली हे ते खरेदी.
हा, खरेदी करून दिलं नाही तुम्हाला मग काय पण बोला. हा.
हा, खरेदी तुला असं लाथ देईल ना दाताड काढत पुन्हा त- निर्लज्जवानी गेली रे.
काय? गेलं काय तिथं कामाला गेला म्हणून काय फुकट गेला ना?
किती काय काय बोललो तरी पण, आणि तो पण आला निर्लज्जवानी घ्यायला की एवढं बोलून पण.
उग ते दुपारी इडो बघितलं.
अ मग बघावं म्हणूनच बनवलाय.
हा, बघावा म्हणून.
परत तरी परत तरी कधी आता नादा लागणार नाही.
काय असं मारला जाणार कामाला नाही गेल्यावर असं तर जाणार.
हा, असं माहेरला जाणार.
ती पण जाऊ देत नाही, गेल्यावर पण बघत नाही, परत आणता लगेच. मग काय
कशी करायली फ- आता तू खाशील कुत्र्यागत मार माझा.
करा मग घरचं काम, मी तुमच्यासोबत व्हिडिओ.
हा, घरचं काम करा.
बनवत बसते. हा, काय झालं? दिवसभर घरी असून एवढं पण झालं नाही का? बोला.
तुला कोण जा बोललं नव्हतं?
हा.
कामाचा जोर पडल्याचा माझ्याकडे दाखवायचंच नाही तो जोर तुझ्यावर.
हा, कुणावर जोट पडलाय काय? दिवसभर काम करत बसला काय आम्ही?
हा नाही, तुला तिथं झोका बांधून झोका फिरवलाय.
व्हिडिओ काढला तेव्हापासून हे काम नाही, माहित आहे का?
हा व्हिडिओत काय काय बोललंय तू, तू डबल बघ तुझ्याच.
हम्म.
हा. गप्प तू, उगं डोकं हलवू नका माझं.
हम्म. काय पण बोलत बसायचं.
तो व्हिडिओ आहे की माझ्याकडं, कशी पळाली तो दाखवतो की व्हिडिओ. कशी पळाली लास्टला अशी फास्ट पैकी डबा घेऊन अशी टुडुक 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 पळत होती.
तुडुक तुडुक काय बस काय मग.
हा गाडीच्या माग माग पळत होतो मी व्हिडिओ करीत.
आ मग उद्यापासून कामाला गेला माझ्या माग माग या.
मग ते कामाला जायचं वेगळं आहे.
हा, इथं पण कामालाच गेलते काय बसायला गेलते का?
हा
पैसे काय तिथनं पण फुकट येणार होते.
कळतंय की आता.
कळतंय की कालचं तर रोग दिलेला आहे, माहित नाही का तेवढं?
हा हा आणि अजून सतरा बाऱ्या कशी बोलायची?
हम्म.
दिवस राहतील काय जातील की.
मग जाणारच ते दिवस राहणार आहेत काय त्यांच्या तसे.
मी त्यांचे दिवस असू ना नसू त्यात काय माझं घेणं ना देणं. त्या दिवसाचं मला काय सांगायची गरज नाही.
तेवढं काय तुम्हाला टोचलंय?
तो व्हिडिओ जो बनवलाय पूर्णपणे तू माझ्यावरती बनवलाय.
तेवढं काय टोचलंय? हा, काय तेवढं टोचलंय?
हा
आता जे इडव तुम्ही बनवता त्यांच्यावर टोचणार नाही का तेवढं?
तोच म्हणूनच बोललोय मी.
हा, मी पण टोचा म्हणून बनवलं इडव.
हा हा निर्लज्ज कुठली?
बस झालं. मी नाही निर्लज्ज.
हा कोण आहे मग निर्लज्ज? निर्लज्ज कोण आहे?
शिरीषा, काय पण बोल नका, मला काम करू.
निर्लज्ज कोण आहे सांग. थांब इथं उभी राहा अशी.
हा.
हा निर्लज्ज कोण आहे सांग.
मी जाय बस का, मला काम करू द्या.
हा ग बसत जा की.
हो ग, काय काय
हा
शंकरपाळी तरी कर आता.
ऐ बस हो का.
ए आदली
केल्याला पातील खाल्ला.
ते तसलं नाही रे, तिला फक्त आई वडिलाचं सांग की. हा
केल्याला पातील बल कोण खाल्लंय? अजून पातील तर रिकामा ठेवला खाऊ पिऊ.
कोण खाल्लंय?
जुना.
त्याला हात आपण माझा असा हात लावलो नाही मी. तेव्हा सगळं वाटोळं करून त्या फ्रीजमध्ये त्या शंकरपाळ्या बनवण्यासाठी तिनं पीठ बनवला, त्या बनवल्या नाही ना काय नाही, असंच तो पीठ खराब होऊन गेला. म्हणजे वस्तू आणायच्या नासाड्या करून टाकायच्या, ह्या कामं चालू आहे ती. माणसं नाही ती, माणसं नसतेली.
तोंड आहे म्हणून बरं आहे. हम्म.
हां
मला एकटी ना एकटीला करणं होत नाही स्वयंपाक.
हां आता तू तिकडंच पळती ना करू लागायला, तर आणायचं मग इकडं त्यांना करू लागायला.
बस इतके. हं. कशाला कशाला द्या की तुम्हाला त्यांची हाजरी. माझी हाजरी कसं मागता तशी द्या त्यांची पण हाजरी, मग येतील.
हम्म
हा, ये दोन दिवस मदत करायला गेल्या, काल तर दुपारनं झाला हो. आणि आज हा हा
दुपारूनच आली काय तू इथं माझ्याजवळ? हां, घरी दुपारूनच आली काय तू?
मग काल तर दुपारी हा
दिवसभर तिकडं काय का करना, रात्रीच आली ना इकडं. पाच पा हाच टायमिंग ना कालचा पण.
रात्रीचा. मग आता मला स्वयंपाक करू देता का? चालू करता
आज मनानं सोडाय आला नसतं तिथं, रात्री येऊन तुला झोडपूनच काढलं असतं मग. हा, काय बोललो सकाळी मी म- आठवत असेल, मी तुम्हाला काय नाही बोलणार, पण तिथं येऊन बराबर ती पळत येईल तसं करणार.
येणार नव्हती.
हां हा, माहीत आहे माझा तर चिडलो तर माझं कसं असतंय ते.
तुमच्याजवळ पण क्रिश आहे, ती पण विचार करा.
हां,
आप आपण जर दुसऱ्याच्या लेकीला जर असं त्रास दिला,
माझ्या पोरीकड माझ्या पोरीच्या चालू संसारात तिला वाटोळं कराय नाही पळणार बाई मी.
मी वाटोळा काय केलंय?
माझ्या पोरीचं वाटोळं कराय मी नाही पळणार.
काय वाटोळा केलंय?
शिकवून कान भरून तसलं तसलं मी नाही करणार.
शिकवून कान भरून काय पण बोलत जाऊ नका.
चल चल.
तोंड आहे म्हणून ठीक, तोंड जर ती गाडग्या फिडग्याचा असला असतं.
काय ग काय? हा, काय बोलली तू? काय बोलली तू?
हा, काय बोलली ती?
काय बोलली तू? ये म्हणाव माझ्या हातात उद्या, उद्या ये म्हणाव अजून घ्यायला. जा अजून उद्या तू. हा हा, तू अजून जा उद्या.
उद्याच काय काम नाही की.
आता तर कमी बसली तुझ्या कानाखाली, मग तुला उद्या दाखवतो. आणणाऱ्याला घेऊन यायला येणाऱ्याला द्यावं लागतं रे झपक. हा, तू काय होतंय का तुला? कशी पळाली बघा की गाडीवर, एवढं बोलून पण. हा बघा कशी हसून करून जात होती. बापा सोबत तिकडं जायचं म्हणलं की खुशीत एवढं मी बोललो तरी पण ती थांबली नाही, पळाली. आणि तिच्या व्हिडिओत आज काय काय बोलली ती ती पण बघा कशी गाडीवर पळून गेली बघा तिकडं. नालायक कुठली बघा, त्या गाडीवर गेली पळून.